सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत F- पासून सुरू होणारे शब्द. 1 फन म्हणजे गंमत. 2 फॅन म्हणजे पंखा. 3 फॅट म्हणजे जाड. 4 फार म्हणजे दूरचा. 5 फ्रॉम म्हणजे पासून. 6 फिग म्हणजे अंजीर. 7 फॉक्स म्हणजे कोल्हा. 8 फ्यू म्हणजे थोडे. 9 फ्राय म्हणजे तळणे. 10 फूड म्हणजे अन्न. 11 फास्ट म्हणजे जलद. 12 फूल म्हणजे मूर्ख. 13 फ्रेश म्हणजे ताजा. 14 फूट म्हणजे पाऊल. 15 फ्लॅग म्हणजे झेंडा. 16 फेस म्हणजे चेहरा. 17 फायर म्हणजे आग. 18 फेअर म्हणजे जत्रा. 19 फ्रॉक म्हणजे झगा. 20 फिस्ट म्हणजे मूठ. 21 फ्रायडे म्हणजे शुक्रवार. 22 फिंगर म्हणजे हाताचे बोट. 23 फर्स्ट म्हणजे पहिला. 24 फिनिश म्हणजे समाप्त. 25 फिश म्हणजे मासा. 26 फ्रॉग म्हणजे बेडूक. 27 फिअर म्हणजे भीती. 28 फार्मर म्हणजे शेतकरी. 29 फीवर म्हणजे ताप. 30 फेक म्हणजे खोटा. 31 फॅक्टरी म्हणजे कारखाना. 32 फादर म्हणजे वडील. 33 फॅमिली म्हणजे कुटुंब. 34 फॉल्स म्हणजे चुकीचा. 35 फार्म म्हणजे शेत. 36 फ्रेंड म्हणजे मित्र. 37 फ्रूट म्हणजे फळ. 38 फेस्टिवल म्हणजे सण. 39 फ्रंट म्हणजे समोर. 40 फॅशन म्हणजे पद्धत. 41 फेल म्हणजे नापास. 42 फॉल म्हणजे पडणे. 43 फुल म्हणजे भरलेला. 44 फॉलो म्हणजे पाठलाग. 45 फिट म्हणजे घट्ट. 46, फोरलेग म्हणजे पुढचे पाय. 47, फ्लाय म्हणजे उडणे. 48, फिशरमॅन म्हणजे मासे पकडणारा. 49, फोर्स म्हणजे बल. अँड 50, फाइंड म्हणजे शोधणे. धन्यवाद. Deepak Baliram More, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद.